baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jundevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव वेळ निघून गेल्यावर अर्थ नाही बोललेल्या शब्दावर करुनी खंत. आधीच विचार करुनी बोलावे सेवकांच्या शब्दावर उभा आहे भगवंत. माझे नाव चंद्रशेखर गुणवंतरावजी बारई आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा तिसरा अनुभव, मार्गात आल्यानंतरचा माझ्या भावावर आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात सादर करीत आहे. माझे नाव नरेश गुणवंतरावजी बारई आहे. मी महावितरणमध्ये कार्यरत असून माझी बदली नोकरी संदर्भात नवेगावबांध जी. गोंदिया येथे झाली आहे. माझ्या कुटुंबासोबत नवेगावबांधला राहायला गेलो. तिथे गेल्यानंतर माझ्या मुलाला खूप सर्दी झाली. औषधोपचार केले, पण आराम काही होत नव्हता. त्यानंतर माझ्या साळीचे लग्न असल्यामुळे आम्ही नागपूरला कपडे खरेदी करण्याकरिता गेलो होतो. सायंकाळी परत आलो, तेव्हा मुलाला सर्दीचा त्रास जास्त होऊ लागला. तेव्हा आमच्या घरमालक काकू म्हणाल्या की आमच्याकडे वाफारा द्यायची मशीन आहे, तर याला वाफारा द्या, आराम होऊन जाईल. काकूंनी मशीन आणून दिली, पण त्यांनी सांगितले नाही की वाफारा कसा द्यायचा. मला थोडीफार माहिती होती म्हणून मी आपल्याच मनाने वाफारा द्यायला लागलो. मशीन चालू केली, पाणी टाकले व त्यात विक्स टाकले आणि वाफारा द्यायला सुरुवात केली. मी आधी हातावर वाफ घेऊन बघितले तर वाफ थंड वाटली. नंतर मी मुलाच्या नाकाजवळ नेली तर तो खूप रडत होता. मला वाटले की तो असाच सर्दीमुळे रडत असेल, त्यामुळे मी आणखी त्याला वाफ देत होतो. त्याचे रडणे ऐकून माझी पत्नी मला रागवायला लागली व म्हणाली की तो एवढा रडत आहे आणि तुम्ही त्याला वाफ देत आहात. मग मी मशीन बंद केली व उलट मीच तिला रागावलो आणि म्हटले की तो रडत आहे तर त्याच्या तोंडावाटे वाफ जाईल, तर त्याला चांगले वाटेल. म्हणून मी पुन्हा मशीन चालू करून वाफ देणे सुरू केले व अजून जवळून वाफ देण्यास सुरुवात केली. ज्याप्रकारे दवाखान्यात देतात त्याप्रकारे. मला सुचले नाही की दवाखान्यामध्ये जी मशीन असते ती मशीन वेगळी असते आणि ही मशीन वेगळी आहे. कारण भगवंताला त्याची लीला घडवायची होती. माझा मुलगा रडत होता, मी त्याला वाफ देतच होतो. त्याचे रडणे ऐकून आमच्या घरमालक काकू आल्या आणि सांगायला लागल्या की वाफ दुरून द्यावी लागते, जवळून द्याल तर वाफेने तो जळून जाईल. मी लगेच मशीन बंद केली. तोपर्यंत मुलगा खूप रडत होता. तर काकू त्याला बाहेर घेऊन गेल्या, तरीसुद्धा त्याचे रडणे थांबत नव्हते. नंतर काकू म्हणाल्या की त्याला तीर्थ करून द्या व फुका मारा.
आमचे घरमालक त्यागी सेवक आहेत. मी तीर्थ बनविला व फोका मारून दिला, तर तो जास्तच रडायला लागला. मी त्याला फिरवत होतो, पण त्याचे रडणे बंद होत नव्हते. कारण वाफेमुळे त्याच्या तोंडाजवळ भाजले होते, त्यामुळे त्याला खूप अंगार होत होती. मला पण खूप वाईट वाटत होते की माझ्यामुळे मुलाला एवढा त्रास होत आहे आणि आमच्या घरमालक काकूंना पण खूप वाईट वाटत होते की मी आधी सांगितले असते तर असे झाले नसते. नंतर मी पुन्हा त्याला फोका मारून दिल्या, पण तो पुन्हा खूप जोरात रडायला लागला व असाच तो खूप रडत होता. घरमालक काकूंनी घरून हवनाची रक्षा आणली आणि फोका मारून दिल्या. तर जशा त्यांनी फोका मारल्या तसेच मुलाचे रडणे बंद झाले आणि तो त्यांच्याच मांडीवर झोपून गेला. मी विचार केला की मी तीर्थ बनविला, फोका मारल्या, पण मुलाचे रडणे बंद झाले नाही, उलट तो जास्तच रडत होता. पण काकूंनी फोका मारताच त्याचे रडणे बंद झाले व तो झोपून गेला. म्हणजे माझ्या हाताने काहीतरी चूक झाली असावी. मग मी खूप विचार केला, पण माझी चूक माझ्या लक्षात येत नव्हती. आम्ही रात्री जेवण करून झोपलो. जवळपास रात्रीचे 12 वाजले होते. तेव्हा मुलगा अजून रडायला लागला. मी पलंगावर बसून विचार करतच होतो की माझ्या हाताने कोणती चूक झाली असेल व मला माझी चूक लक्षात आली. आम्ही शुक्रवारला नागपूरला खरेदीसाठी सायंकाळपर्यंत पोहोचलो. काही खरेदी केली. त्या दिवशी शनिवार होता. मी सकाळीच अंघोळ केली आणि ठरवले होते की अंघोळ करून मी भवनात जाईन. असा शब्द मी मनातून भगवंताला दिला होता. मी दिलेला शब्द पूर्ण न करता शब्दाला विसरून आपल्याच उत्साहात गुंग होतो. माझी तयारी झाली आणि माझ्या सासऱ्यांच्या घरी पाहुणे आले तर मी त्यांच्याशी बोलत राहिलो. मग वेळ झाली, जेवण केले आणि पुन्हा खरेदीला गेलो. यामध्ये मी भवनामध्ये जाण्याचे विसरून गेलो. मी 2 दिवस नागपूरला राहिलो, पण मी भवनात गेलो नाही व माझ्या लक्षात पण राहिले नाही. नंतर आम्ही सोमवारला नवेगाव बांधला निघून आलो. ही चूक लक्षात येताच मी पलंगावर बसूनच मनात भगवंताला माफी मागितली व फोका मारल्या, तर माझा मुलगा शांतपणे झोपून गेला. बघा भगवंत किती दयाळू आहे. झालेल्या चुकीची माफी मागताच दुःख दूर झाले. त्या जळलेल्या जागेवर फोडे आले होते ते कोणतीही औषधी न लावता दुरुस्त झाले.
त्याला रुग्णालयात नेण्याची गरजसुद्धा भासली नाही. फक्त रक्षा व तेल लावले तर त्याच्या फोड्याला आराम झाला, पण त्या जागेवर डाग पडला होता. नंतर 9 महिन्यांची लस देण्यासाठी रुग्णालयात नेले तर डॉक्टरांनी डागांवर लावायला औषधी दिले. तर आता तो डाग पण नाहीसा झाला. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव नरेश गुणवंतरावजी बारई. पत्ता मु. पो. वेलतूर, ता. कुही, जी. नागपूर. हल्ली मु. नवेगावबांध, ता. अर्जुनी, मोर, जी. गोंदिया. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.